कराड तालुक्यातील शिरवडे रेल्वे स्टेशन नजीकच्या रेल्वे रुळाखालील बोगदा तांत्रिकदृष्ट्या चुकीचा आहे. या त्रुटी विरोधात नडशी, शिरवडे, उत्तर कोपर्डे ग्रामस्थांनी संतप्त प्रतिक्रियेत जोरदार आंदोलन पुकारले. तत्पूर्वी आज सकाळी 10 वाजल्यापासून सुरू झालेल्या आंदोलनस्थळी लेखी आश्वासन दिल्याशिवाय जागा सोडणार नाही असा पवित्रा आंदोलनकर्त्यांनी घेतला. त्याचबरोबर जोपर्यंत नवीन ब्रिजला मान्यता मिळत नाही तोपर्यंत परिसरातील काम बंद ठेवण्याचा निर्धारही या ठिकाणी व्यक्त करण्यात आला होता. यावेळी कराड उत्तर काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष निवासराव थोरात, नडशीचे सरपंच गोविंदराव थोरात, माजी उपसरपंच भगवान थोरात, डॉक्टर अनिल घाडगे, नडशीच्या पोलीस पाटील वैशाली गायकवाड, मंगेश पाटील, युवक काँग्रेसचे प्रशांत यादव कवटेकर, कोणेगावचे सरपंच रमेश चव्हाण, भगवान थोरात, राजेंद्र थोरात यांच्यासह ग्रामस्थ महिला उपस्थित होत्या. रेल्वे पोलीस निरीक्षक सत्यवीर सिंह, SN Reddy, तळबीडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण भोसले यांनी या ठिकाणी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. रेल्वे स्टेशनवर झालेल्या आंदोलनस्थळी जुना बोगदा बंद करा, नवीन बोगदा झालाच पाहिजे अशा घोषणा रेल्वे प्रशासनाच्या अधिकाऱ्यांसमोर दिल्या गेल्या. यातच रेल्वे अधिकारी वेळेत न आल्याने संतप्त प्रतिक्रिया उमटल्या. रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून लेखी आश्वासन घेतल्यानंतर हे आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आलं आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara news ला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.